एकूणच इराण आणि इस्रायलमध्ये गेल्या बारा दिवसांपासून सुरू असलेलं युद्ध थांबलं ते आखातातील सर्वात लहान देशांपैकी एक असलेल्या कतारच्या मध्यस्थीमुळे. इराण आणि अमेरिका या दोन्ही देशांचा मित्र म्हणजे कतार. कतारनं याही युद्धात शांतिकर्त्याचीच भूमिका बजावली. कतारनं नेमकं काय केलं पाहूया एक रिपोर्ट. तारीख एकवीस जून दोन हजार पंचवीस, स्थळ इस्तंबुल, तुर्की. इराणचे परराष्ट्रमंत्री अब्बास अराघची आणि कतारचे परराष्ट्रमंत्री अली थानी यांची एकमेकांची गळाभेट झाली. तारीख बावीस जून दोन हजार पंचवीस, स्थळ फोर्डो. भारतीय वेळेनुसार पहाटे चार वाजता अमेरिकेचा इराणच्या आण्विक स्थळावर हल्ला. तारीख तेवीस जून, स्थळ दोहा, कतार. भारतीय वेळेनुसार रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास इराणच्या क्षेपणास्त्रांनी कतारवर हल्ला केला. दोहा शहरातल्या एका मॉलमध्ये उडालेला हा गोंधळ इराणनं सोडलेल्या क्षेपणास्त्रांमुळे होता. भूगोलाच्या दृष्टीनं मध्य आशियातील आखाताच्या दोन किनाऱ्यांवर असणाऱ्या इराण आणि कतार यांच्यात नवं युद्ध सुरू होतंय की काय असं चित्र तयार झालं. पण हे हल्ले केवळ प्रतिकात्मक होते. अमेरिकेनं बावीस जूनला केलेल्या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी इराणनं कतारमधील अमेरिकेच्या लष्करी तळावर निशाणा साधला होता. इराणवर अमेरिकेनं हल्ला केला, त्यानंतर इराणनं अमेरिकेला धडा शिकवण्याचा विडा उचलला.
آمریکای جنایتکار در ادامه حمایت‌های همه جانبه خود از تجاوزگری رژیم
गुन्हेगार अमेरिकेने ज्यू राजवटीच्या अत्यंत क्रूर हल्ल्यांना पाठिंबा देण्यासाठी इराणच्या सार्वभौमत्वाला आव्हान देणारे हल्ले केले. त्यामुळे त्यांनी इराण विरोधात युद्ध पुकारले. इराणच्या हद्दीत त्यांनी बेकायदेशीर घुसखोरी केली आहे. ज्यू राजवटीला त्यांचा अंत समोर दिसू लागल्यामुळे ती वाचवण्यासाठी अमेरिकेने हे हल्ले घडवून आणलेत, पण ते पूर्णपणे अपयशी ठरले. या हल्ल्यांनी इराणचं काहीही नुकसान झालेलं नाही, पण एक मात्र झालंय, इराणी लष्कराच्या प्रतिहल्ल्याचा परीघ वाढलाय. शिवाय मध्य आशियातील युद्धाच्या सीमाही यामुळे रुंदावल्या गेल्यात. या हल्ल्यानंतर आम्ही तुम्हाला इशारा देतोय, काळाचं गणित आता आमच्या बाजूने फिरलंय. इस्लामचे योद्धे या हल्ल्यांना उत्तर देण्यासाठी सज्ज आहेत. आम्ही तुमच्या कल्पनांच्या पलीकडे जाणारे अचूक हल्ले करून तुम्हाला पश्चाताप करायला भाग पाडू. जुगारी ट्रम्प, युद्ध तुम्ही सुरू करू शकता, पण लक्षात ठेवा, ते संपवणारे आम्हीच असू.
الله. Gambler Trump, you can start this war, but we will be the ones who end it.
आता जाहीर केल्यावर अमेरिकेला धडा शिकवण्यासाठी काहीतरी करणं इराणला क्रमप्राप्त होतं आणि त्यासाठीच इराणनं कतारच्या अमेरिकन लष्करी तळाची निवड केली. या तळाचं नाव आहे अल उदैद.
अमेरिकेनं अफगाणिस्तान सोडल्यानंतर आता आशियातील अमेरिकेचा सर्वात मोठा लष्करी तळ आहे. कतारची राजधानी दोहापासून जवळच वाळवंटात अमेरिकन लष्कराचा हा तळ आहे. साठ एकर जमिनीवर पसरलेल्या या तळावर अमेरिकेचे दहा हजार सैनिक कायम तैनात असतात. हा तळ एकोणीसशे शहाण्णव मध्ये तयार करण्यात आला. याच तळावरून अमेरिकन लष्कर इजिप्तपासून कझाकिस्तानपर्यंतची सगळी ऑपरेशन्स चालवतं. विशेष म्हणजे इराणनं कतारला या हल्ल्याविषयी आधीच माहिती दिली होती. तरीही कतारच्या मंत्र्यांनी या हल्ल्याचा निषेध नोंदवला आणि आम्हालाही प्रत्युत्तराचा अधिकार आहे असं म्हटलं.
بأشد العبارات
इराण रेव्होल्युशनरी गार्डने अल उदैद लष्करी तळावर केलेल्या हल्ल्याचा कतार तीव्र शब्दात निषेध करतो. हा कतारच्या सार्वभौम हद्दीचा सपशेल अनादर आहे. त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय कायद्याचं सरळ सरळ उल्लंघन आहे. शिवाय या हल्ल्याला उत्तर देण्याचा पूर्ण अधिकार आम्हाला आहे.
على الشرعة الدولية والقانون الدولي.
कतारशी इराणचं कोणतंही वैर नाही. आखाताच्या दोन किनाऱ्यांवर वसलेल्या या देशांमध्ये मोठी व्यापारी उलाढाल होते. कतार आणि इराण यांच्यात जेमतेम दोनशे किलोमीटरचं अंतर आहे. जगातील सर्वात मोठं नैसर्गिक गॅस भंडार असणाऱ्या कतारला त्यांचा गॅस जगात पाठवण्यासाठी इराणच्या ताब्यातील होर्मुझच्या खाडीतून जहाजं रवाना करण्याशिवाय पर्याय नाही. तिकडे अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प आणि कतारी राजघराण्याचे अत्यंत घनिष्ठ संबंध आहेत. इतके की कतारनं ट्रम्प यांना त्यांच्या प्रवासासाठी महालाच्या सोयी असणारं अख्खं एक विमानच गिफ्ट देऊ केलंय. त्यामुळे इराणनं हल्ला केला तरी फार वाईट वाटणार नाही आणि अमेरिकेचा इराणशी संवाद घडवून आणेल असा एकमेव देश म्हणजे कतार. नेमकी हीच भूमिका कतारनं गेल्या बारा दिवसांत बजावल्याचं आता पुढे आलंय. मध्य आशियातील सर्वात लहान देश असला तरी तिथे झालेल्या सगळ्याच युद्धांमध्ये कतारची भूमिका मोठी असते. शिवाय अमेरिकेचा सर्वात मोठा तळ असल्यानं मध्य आशिया आणि उत्तर आफ्रिकेत कुठेही लष्करी कारवाया करण्यासाठी हा देश अमेरिकेसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. याच पाठिंब्याच्या जोरावर कतारही मध्य आशियात बऱ्याच वेळा प्रौढी मिरवत असतो. Bureau report, N D T V Marathi.